हॅलो, आता आपण आलो आहे रुण गावात. रुण गाव हे लांज्यापासून साधारण सतरा अठरा किलोमीटरवर आहे. तिथे रुण फाटा आहे. रुण फाट्यावरून आपण आत आलो आहे. अपकरेवाडी म्हणून स्टॉप आहे, तिथे आलो आहे. या इथे या झाडाच्या इथे तो स्टॉप आहे आणि इथेच त्या एसट्या वगैरे वळतात. म्हणजे लांजातून इसवलीला किंवा साटवलीला जाणाऱ्या ज्या बसेस आहेत त्या रुण फाट्यावर थांब रुण फाट्यावरनं आत येतात, रुण गावात येणाऱ्या एसट्या, आणि त्या इथे वळतात. इथूनच त्या टर्न मारतात. लांज लांजातून पण इथे यायला काही बसेस आहेत. साधारण ला लांजापासून आहे सतरा अठरा किलोमीटर आहे आणि पुढे रुण फाटा लागतो. पुढे त्या बस इसवलीला जातात आणि उजव्या बाजूला रुण फाट्यावरून उजव्या हाताला साधारण दोन किलोमीटरवर अपकरेवाडी म्हणून हा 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 स्टॉप आहे. आता इथून आपल्याला खाली उतरायचं आहे. हे बघा, ह्या रोडने आपल्याला इथून खाली उत जायचं. तिथे आपल्याला जायचं आहे. माझा माझ्या मावस बंधू आहेत रमेश पराडकर ह्यांच्याकडे, आणि हा तो रोड आहे. आणि इथे ही सब सगळी अपकरेवाडी आहे. उजव्या हाताला ही ब्राह्मणवाडी. रुण ब्राह्मणवाडी म्हटल्यावर पराडकरांकडे आपल्याला बरोबर जाता येतं. ही सगळी अपकरेवाडीतली घरं आहेत, वाडी आहे ही. या वाडीतली सगळी ही घरं आहेत. खूप छान अशी ही पाखाडी म्हणा किंवा हां पाखाडी म्हणता येईल याला. चिऱ्यांचं बांधकाम केलेलं सगळी पायवाट आहे ती त्या फार जवळजवळ घरापर्यंत आहे. त्या या वाडीला जायला हा हा एक रोड आहे. खूप सुंदर गाव आहे. अगदी घनदाट जंगलातलं गाव म्हटलं तरी चालेल. जंगल इथे प्रचंड प्रमाणात झाडं आहेत आणि अनेक वर्षापासूनची, शंभर दोनशे वर्षापासूनची पण इथे झाडं आहेत आणि ते अद्याप तोडलेली नाही. हे या गावचं वैशिष्ट्य म्हणता येईल. या गावातल्या लोकांना त्याची जाण असावी निसर्गाची, आणि अशी जाण सगळ्यांनाच असली पाहिजे, नाही तर कोका कोकण अक्षरशः उजाड होत चाललं आहे सध्या. तर ह्या वाटेने असं खाली जायचं आहे आपल्याला. एप्रिल महिना आहे. भरपूर प्रमाणात इथे फणस असतात, खूप फणस असतात. बघा काय फणस लागलेत, वा सुंदर.
ही सागाची वगैरे इथे झाडं आहेत, साग आहे, साग ऐन. इथून या घराला जायला इथे एंट्री. इथल्या एक एंट्रीचं एक पुढे तुम्हाला वैशिष्ट्य दाखवतो. असं गडगे घातलेले असतात आणि त्या गडग्यातनं असं मधल्याच भागातनं असं आता दिसेल आपल्याला हे बैल वगैरे आले तिथून. हे गावचे बैल आहेत, मुंबईसारखं नाही, हे माणसाळलेले नसतात तेवढे. ही गुरं कदाचित मारू शकतात, मारकुटे पण असतात. तर हे असे गडगे असे दोन्ही बाजूनी घातलेत बघा चिऱ्यांचे. म्हणजे ही कंपाऊंड आहे, प्रत्येकाचं हे कंपाऊंड आहे. आणि हा मधला भाग मला वाटतं ग्रामपंचायतीचा असावा. आणि असे मध्ये त्याला ना एंट्र्या केल्या आहेत प्रत्येक ठिकाणी. त्या एंट्र्या इतक्या चिंचोळ्या आहेत की खरं सांगायचं तर जाडा माणूससुद्धा तिथून जाऊ शकणार नाही. पण प्रत्येक ठिकाणी अशाच, हे बघा ही डाव्या बाजूला एक एंट्री आहे त्या बाजूला जायला. आणि म्हणजे हे खरं गुरं तिथून पास होऊ नयेत, गुरं जाऊ नयेत म्हणून खरं या केलेल्या एंट्री आहेत. त्या हे पुढे जे समोर घर दिसते ते ते सुद्धा पराडकरांचंच घर आहे. त्या रमेशदादांचेच चुलत घराणं, त्यांचं घर आहे ते. आणि त्याच्या पुढे रमेश पराडकर यांचं घर आहे. तर तिथून आपल्याला साधारण तिकडचा सगळा रुण गावाचा जो आसपासचा परिसर आपल्याला फिरायचा आहे, बघायचा आहे. पावसाळ्यात तर भरपूर हिरवं असेल इथे सगळं आणि घनदाट जंगल असेल. इथे म्हटलं तर सापांची वगैरे आहे वस्ती म्हणण्यापेक्षा बरीच भीती असतेच, बऱ्याचदा साप बीप शिकार असतात इकडे. पण इकडच्या माणसांना याची त्याची सवय झालेली असते आणि त्याच्यापासून कसं राहायचं कसं वागायचं ह्यांना ना अंगवळणी पडलेलं असतं, आपल्यासारख्याला कळत नाही, पण त्यांचं त्यांच्या वागणुकीत बरोबर कळतं कसं वागायचं ते त्यांच्याशी. त्यामुळे त्यांच्यापासून ते खूप सावध असतात. एप्रिल दोन हजार चोवीस आहे हा, चौदा एप्रिल दोन हजार चोवीस. आणि त्यामुळे सगळा भाग तसा उन्हाचा, ऊन पण आहे पण इथे ऊन एवढं जाणवत नाही, कारण खूप झाडं आहेत इथे, प्रचंड प्रमाणात झाडं आहेत, त्यामुळे तितकंसं ऊन जाणवत नाही. बघा ही एक एंट्री आहे इथे, या इथून आपल्याला आत जायचं आहे उजव्या. आता ही बघा आहे ना, एकदम चिंचोळा भाग आहे हा. म्हणजे खूप म्हणजे फार ह्यांनी जावं लागतं आपल्याला, तर आडवं आडवंच होऊन जावं लागतं, असं असं सरळ नाही जात आहेत, एका बाजूनी जावं लागतं इथून. चला आता आपण आलो इकडे. हे सगळं ही ही पण एक पराडकरांचंच कंपाऊंड आहे. हे पावसाळ्याची लाकडं तिथे ठेवण्याची, पावसाळ्यात लागणारे लाकडं आत्ताच शाकारून ठेवतात. मग पावसाची तयारी ही बघा, ही सगळी पावसाळ्याची तयारी आहे. इथे प्रत्येकाच्या दारामध्ये केळी असतात भरपूर. त्यात दोन प्रकार आहेत, एकाला केळी लागतात आणि एक असते ती रानकेळी. त्याचा उपयोग गुरांना ती पानं घालण्यासाठी, नंतर जेवणासाठी. अजूनही बऱ्याच ठिकाणी मी पराडकरांकडे पण बघितलं, जेवणासाठी यांच्याकडे अजूनही केळीचं पानच वापरलं जातं. बरं आहे, धुण्याबिण्याची कटकट नसते आणि तीच पानं गुरांना खाण्यासाठी टाकली जातात, म्हणजे त्याचाही उपयोग तसा होतो. आटला वाळत घातले आहेत इथे शेजाऱ्यांनी. आणि हे पराडकर यांचं घर आहे, हे रमेश पराडकरांचं घर. बाहेर त्यांनी शेड वगैरे टाकली. आता आता इथून आपल्याला सरळ जायचं आहे हा परिसर बघायला. दोन्ही बाजूने हा डोंगर उताराचा भाग आहे. उजव्या बाजूला वरती वरनं रस्ता जातो आणि तो डोंगर आहे आणि डोंगराच्या साधारण मधल्या सपाटीला ही सगळी घरं आहेत. हे समोरचं पण घर दिसतंय हे डोंगराच्या सपाटीवर आहे. तिथून पण खाली डोंगर उतरतो, म्हणजे डोंगराचा हा मधला भाग म्हटलं तर चालेल. आणि पूर्ण प्रत्येकाच्या घराच्या बरोबर मागणं डोंगर आहे. म्हणजे त्या पराडकरांच्या घरातनं पण तुम्ही मागच्या खिडकीतनं जर हात लावलात तर तो डोंगराला लागतो हात, इतका जवळ डोंगर येतो. म्हणजे तेवढाच भाग त्यांनी त्यावेळी सपाटी करून तिथे घरं बांधली आहेत. अर्थात हे कोकणात जवळजवळ सगळीकडे हाच ह्याच पद्धतीची घरं असतात. अनेक ठिकाणी मी भुला वगैरे पण बघितलं तर हे सगळं डोंगरावरचाच भाग आहे आणि त्यामुळे इथे ना पाणी साठत नाही, पाणी साठण्याचा प्रकार फार कमी. त्यामुळे कमी पाण्यातली पिकं, उदाहरणार्थ भात, नागली किंवा नाचणी अशी इथे ही ही पिकं घेतली जातात. खूप छान आहे रुणगाव. फार मोठं नसावं, साधारण लोकवस्ती म्हणजे ऐकीव माहिती सांगतो मी, अधिकृत नाही. साधारण हजार बाराशे लोकवस्तीचं गाव असेल आणि एक अडीचशे तीनशे घरं असावी त्या ऋणात. इथे अचलेश्वराचं एक मंदिर पण छान आहे हा पुढे, ते आत्ता आपल्याला बघता नाही येणार आहे, पण एक अचलेश्वराचं एक छान मंदिर आहे इथे. हा रोड पुढे तिकडे पुढे गेला आणि उजव्या बाजूने ह्या रोडने आपण पराडकरांकडे जातो. तोच आम्ही थोडंसं परत मागे येऊन थोडा हा परिसर मला बघायचा होता म्हणून थोडं मागे येऊन परत आपण तिकडे चाललो आहे. असं ह्याच एंट्रीने आपण आत गेलो होतो, तिथनं मी मागे फिरलो आणि तसंच परत परत तिकडे आलो आहे.
हेच बघितलं मगाशी आपण. हा सगळा भाग बघितला. आत्ता हे केळीची झाडं, अंगण केलेलं आहे छानपैकी सारवून, वाळण घालणं घालणं वगैरे संध्याकाळी बसण्यासाठी याचा उपयोग होतो. फार सुंदरपैकी अंगण बनवलं आहे यांनी. थोडंसं दृश्य तेच रिपीट झालं, होऊ शक होतं असं कधी. बघा इथे यांच्याच दारातला हा यांचाच फणस, एका वेळी तीन फणस आलेत. फारच सुंदर. प्रचंड प्रमाणात इथे फणसाचं पीक आहे, प्रचंड. तुम्ही जाल तिथे ना भरपूर झाडं आहेत आणि त्यांना भरपूर फणस लागलेले असतात. इथे याचा काळ म्हणजे मे जूनच्या सुमाराला इथे जर आलं तर आंबा, फणस, करवंद हा कोकणी मेवा जो आपण म्हणू ना तो भरपूर प्रमाणात मिळतो. आणि काय गावात <laughs> एवढी माणसं नसली त्यामुळे पुरून उरत असेल सगळ्यांना. अर्थात त्याला मेहनत पण आहे. त्याच्यापासून जे बनवले जाणारे उदाहरणार्थ साठं आणि कोकम सरबत हे जे बनवायला प्रचंड कष्ट लागतात, इतकं सोपं नाही आहे ते. अवेलेबिलिटी आहे, रॉ मटेरियल भरपूर आहे, पण ते बनवण्यासाठी त्याचे ते पदार्थ वगैरे बनवण्यासाठी खूप कष्टदायक आहे ते. हे बघितलं आहे मी. रातांब्याची चिकार झाडं आहेत, ते रातांबेसुद्धा ह्याच दिवसामध्ये मिळतात. हा थोडासा चढावाचा भाग आहे नाही म्हटलं तरी. गाडी टू व्हीलरचा उपयोग नाही इथे. गाडीने आलात तर आपल्याला तो अपकरेवाडीचा स्टॉप आहे, टू व्हीलर असो फोर व्हीलर असो ती तिथेच ठेवायला लागते आणि तिथून एक दहा मिनटं चालत खाली यावं लागतं ह्या पाखाडीतून. आणि सगळी दगडं दगडं आहे तिथे, फार सावधपणाने यावं लागतं. इतकं काय अगदी फ्लॅश पॉलिश असा रस्ता नाही आहे हा.
घनदाट झाडे बघा, ही प्रत्येक झाडांना काही वय आहे, त्यामुळे ही अनेक वर्षापासूनची झाडं आहेत, ही काय आत्ताची झाडं नाहीत आणि चांगली जोपासली गेलेली आहेत. तर ज्यांची स्वतःची मालकी आहे त्यांनी त्या झाडांना गडगे घालून म्हणजे त्याला पारबीर बांधून त्याचं संरक्षण पण तितक्याच चांगल्या पद्धतीने केलेलं आहे. जळणासाठी उपयोग होतो, त्याच्यापासून लाकूड मिळतं, फळ्या मिळतात, म्हणजे ह्याचाही उपयोग आहे हा. ही रश्मी जांभेकर ही आमच्याबरोबर आली आहे, आमची नातेवाईकच आहे. तिला कोकण बघायचं होतं, त्या निमित्ताने आम्ही जरा कोकण बघत फिरतोय. अगदी खाली खोडापासून म्हणजे हातावर काय अगदी जमिनीच्या लेवलला सुद्धा हे फणस लागलेले असतात बघा. प्रच हे पराडकरांचंच झाड आहे, केवढे भरपूर प्रमाणात फणस लागलेले आहेत, खाल तितके कमी. ही त्यांची केळ्याची बाग असं नाही म्हणता येणार, पण तिथे जिथे साधारण थोडंसं हात धुण्याची जागा वगैरे, पाणी वगैरे भरपूर असतं, तिथे हे केळी लावली जातात आणि एकदा लावलं की ते कायम येत येत राहतात. भरपूर झ केळीची झाडं आहे तिथे. आणि ही समोर दिसते ही त्यांची खोपी आहे. खोपी म्हणजे साधारण लाकडं वगैरे जमा करण्याची किंवा साठवण्याची जागा. तिथे आंघोळीची पण व्यवस्था असते जनरली. गाईगुरांचा चारा वगैरे तिथे ठेवला जातो. तशी ही खोपी आहे त्यांची. आणि हे पराडकरांचा घराचा पुढचा भाग सगळा आता म्हणजे ऊन येऊ नये म्हणून यांनी असे असे पडदे वगैरे लावलेत. फार सुंदर, मला वाटतं दोन पिढींचं वगैरे हे घर असेल, दोन तीन पिढीचं. जुना त्यांनी त्याचा लूक आहे ना तो तसाच ठेवला, त्यांना फार काय आधुनिक असा लूक नाही दिला. फार सुंदर घर आहे. आता आपण चाललोय पुढे. हे खोपीचा मागचा भाग, हे त्यांचं परसव पराडकरांचं. इथे चिकू किंवा काजू यांची बरीच झाडं दिसली आम्हाला. ही पल्लवी पराडकर म्हणजे आमच्या माझ्या रमेश दादाची मुलगी, माझी पुतणी पल्लवी पराडकर, ती आम्हाला हा सगळा परि परिसर फिरून दाखवते. यांची गाय आहे इथे बांधलेली झाडाखाली सावलीत.
ही खोपी अशी सगळी लाकडं त्यांची साठवलेली आहेत. आता त्याचा पावसाळ्यात चार महिने ह्याच लाकडांचा उपयोग होतो, कारण बाहेर बाकीची सगळी लाकडं भिजलेली असतात, त्यामुळे ही साठवलेल्या लाकडांपासूनच त्यांचं सगळं काम होतं. इथे न्हाणीघर वगैरे पण आहे, इथे आंघोळीची पण व्यवस्था म्हणजे घरातही असते आणि इथेही करू शकतो. आणि हे असं बघा, ह्या ह्या अडण्या लावलेल्या असतात त्याला, आणि हे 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 दांडके आहेत ना, हे बाजूला करायचे आणि जायचं आणि परत लावणं. हा पुढचा जो रस्ता दिसतोय हा वरनं वरच्या रस्त्यापासून खाली बांधलेला रस्ता आहे, हा ग्रामपंचायतीने बांधलेला आहे. इथूनही आपल्याला येता येतं, नाहीतर त्या आपकरेवाडीच्या स्टॉपवरनं पण आपण खाली येऊ शकतो. हा आहे ना, हा देवस्थळी म्हणून आहे, त्यांचा हा चौथरा आहे. देवस्थळी म्हणून इथे होते, त्यांचा चौथरा आहे. जवळजवळ एक पिढी इथे कोणी नसेल, एक दोन पिढ्यात. आणि आता हे सगळं उजाड झालं आहे, संपूर्ण वाडा पडून गेला त्यांचा. ते शिफ्ट झाले असतील कुठेतरी. या गेल्या पाच पन्नास वर्षात कोणी इथे आलेलं नसावं, त्यामुळे हे सगळं पडून पडझड झालेली आहे. काही वाड्याचं काही नामोनिशाण नाही, अगदी फक्त चौथरा राहिला आणि थोडंसं अशा अनेक वाड्या आहेत इथे, अनेक घरं आहेत की पूर्ण पूर्ण पडलेली आहेत, काहीच राहिले नाही. आता फक्त काय तेव्हा फाउंडेशन एक मजबूत असतं म्हणून, आणि काही पायऱ्या वगैरे दिसतात बघा समोर, त्यामुळे तेवढाच भाग त्यांचा राहिला आहे, पण बाकी संपूर्ण गेलं आहे. मोठमोठे कातळ आहेत तिथे, कातळ म्हणजे खडक, मोठ्या प्रमाणात खडक पण आहेत, म्हणजे चिरेच, चिऱ्यांचाच जांभा. हा बघा केवढा खडक आहे, हे आणखी पन्नास शंभर वर्षसुद्धा असाच राहिला. बांधकामाला वगैरे याचा उपयोग होतो याचा. इथे झाडं पण त्यावेळचीच झाडं असावीत कदाचित.